शोभायात्रेत महादेव बनलेल्या तरुणाचा सगळ्यांसमोरच गेला जीव. शोभायात्रेतील या घटनेचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. ही news पुढे पाहण्याअगोदर आपल्या S M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच लाईक व शेअरही करा. शोभायात्रा सुरू होती, डीजेवर गाणी वाजत होती. वेगवेगळ्या देवांच्या वेशभूषा केलेले काही तरुण डीजेच्या समोरच होते. तरुणीही नाचत होत्या. अशातच महादेवाची भूमिका करणारा तरुण खाली बसला आणि कोसळला. त्याला रुग्णालयात नेण्यात आले, पण त्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. उत्तर प्रदेशातील कुशीनगर जिल्ह्यात ही घटना घडली. तमकुही राजमध्ये यात्रा सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर यात्रा सुरू असतानाच शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेत महादेवाची भूमिका करणाऱ्या तरुणाचा जागेवरच मृत्यू झाला. तरुण खाली पडल्यानंतर गोंधळ उडाला. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. महाबहल असे मयत तरुणाचे नाव आहे. तो शोभायात्रेत महादेवाची वेशभूषा करून सहभागी झाला होता. मयत तरुण बेलगावचा आहे. डीजेचा प्रचंड आवाज सुरू होता. सगळे कलाकार वेगवेगळ्या देवांच्या भूमिकेत होते आणि नाचतही होते. रामबहल ही नाचत होता. नंतर तो खाली बसला आणि त्यानंतर तो कोसळला. तो खाली पडल्यानंतर लगेच गाणी बंद करण्यात आली. रामबहल खाली पडताच गर्दीत गोंधळ उडाला आणि लोक इकडे तिकडे पळू लागले. काहींनी रामबहलला उचलले आणि जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. प्राथमिक माहितीनुसार त्याचा मृत्यू हृदयविकाराने झाला.